नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला एक रेसिपी सांगणार आहे, ती म्हणजे कशाची, तर ती आहे झणझणीत आलू बोंडे कसे बनवतात. चला तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत आलू बोंड्याची रेसिपी. चला तर पाहूया. आलू बोंडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे आलू बॉईल करून घेऊयात. आलू बॉईल करण्यासाठी आपण इथे पाणी घेतले आणि अर्धा किलो आलू घेतले. त्यानंतर एका कढईत तेल घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे, लसणाची पेस्ट ही छान प्रकारे होऊ द्यायची. त्यानंतर मसाल्यासाठी आपण इथे कांदा, खोबरं, लसूण, टमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. मसाल्याला तेल सुटेस्तोवर आपण याला छान प्रकारे शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी आपण इथे हळद, तीन चमचे तिखट, गरम मसाला, मीठ टाकल्यावर छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर भाजीला बेसनाने घट्टपणा येते म्हणून आपण याच्यात एक वाटी बेसन टाकलेलं आहे. त्याला छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. चला तर मसाला होईपर्यंत आपण इथे आलूची साल काढून घेऊयात आणि आलू मॅश करून घेऊयात. चला तर मग इथे आपला मसाला झालेला आहे आणि याच्यात आता आपण थोडं थोडं करत पाणी ॲड करूयात. भाजीला छान प्रकारे शिजून घेऊयात. त्यानंतर याच्यात आपण कोथिंबीर ॲड करूयात. चला तर आपली भाजी तयार आहे. आता आपण आलूची भाजी कशी बनवतात ते पाहूयात. सगळ्यात आधी आपण इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता, बारीक कापलेला कांदा छान प्रकारे होऊ देऊयात. त्यानंतर त्यानंतर एक चमचा ठेचा टाकून आपल्याला छान प्रकारे होऊ देऊयात. त्यानंतर मसाले ॲड करून घेऊयात. हळद, मीठ, बेसन. बेसनाने याला छान प्रकारे टेस्ट येते. इथे आपण आलू मॅश केलेला आहे, तो आलू मॅश करून याच्यात टाकून घेऊयात. सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यावर वरतून कोथिंबीर ॲड करूयात. चला तर आपली आलूची भाजी तयार झालेली आहे. आता आपण आलू बोंड्यासाठी बेसन भिजून घेऊयात. आलू बोंडे बनवण्यासाठी इथे आपण दोन वाटी बेसन घेतले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडं थोडं करत पाणी घालून हे सगळं मिक्स करून घेऊयात. आलू बोंड्याचं जे बॅटर आहे ते जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे, ते साधारण असलं पाहिजे. चला तर बॅटर तयार झालेलं आहे. आलू बोंड्यासाठी इथे आपण आलूचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. त्यानंतर एका कढईत तेल टाकून तेल हे लो फ्लेमवर गरम होऊ देऊयात. चला तर मग तेल तपून झाल्यावर गरमागरम आलू बोंडे तळून घेऊयात. आलू बोंडे हे जास्त लालसर नाही झाले पाहिजे, हलकेसे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला होऊ देऊयात. चला तर आलू बोंडे तयार झालेले आहेत. आलू बोंडे आपण रसासोबत सर्व करून घेऊयात आणि छान प्रकारे गरमागरम खाऊयात. चला तर आपले झणझणीत आलू बोंडे तयार झालेले आहेत. तुम्हाला झणझणीत आलू बोंड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.